श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतायत, राजा देवर्षी नारद युधिष्ठिराला सांगतायत, दिव्य तप केलेला हिरण्यकशिपू भगवंताचा आशीर्वाद प्राप्त करून भगवंताचाच द्वेष करून त्या ठिकाणाहून निघून गेला. त्या महादैत्यानी सर्व दिशा, तिन्ही लोक, देव, असुर, राजे, गंधर्व, गरुड, सर्प, सिद्ध, चारण, विद्याधर, ऋषी, पितरांचे अधिपती, मनु, यक्ष, राक्षस, पिशाचराज, प्रेत, भूतपती सगळ्या प्राण्यांच्या राजांना जिंकून आपल्या वश करून घेतलं. एवढंच नाही तर त्या विश्वविजयी दैत्याने लोकपालांची शक्ती आणि ठिकाणंसुद्धा हिसकावून घेतले. आता तो नंदनवनादी दिव्य उद्यानांच्या सौंदर्याने युक्त अशा स्वर्गात स्वतः विश्वकर्म्याने तयार केलेल्या इंद्राच्या भवनात राहू लागला. तिन्ही लोकांचं सौंदर्य मूर्तिमान होऊन त्या भवनात निवास करीत होतं. तसंच सर्व प्रकारच्या संपन्नतेने ते भवन संपन्न होतं. त्या महालात पोळ्यांच्या पायऱ्या, पाचूच्या फरशा, स्फटिकांच्या भिंती, वैडूर्य मण्यांचे खांब आणि माणिकांचे आसनं होते. तिथले छत रंगीबेरंगी होते. दुधाप्रमाणे शुभ्र बिछाने, त्यावर मोत्यांच्या झालरी लावलेल्या होत्या. या इंद्राच्या भवनामध्ये हा तिथे गेला. युधिष्ठिरा, उग्र गंध असलेली मदिरा पिऊन तो उन्मत्तपणे राहत होता. त्याचे डोळे लाल भडक आणि भेसूर. त्यावेळेला तो तपश्चर्या, योग, शारीरिक आणि मानसिक सामर्थ्य यांचे भांडारच होता. ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव यांखेरीज सगळे देव आपापल्या हातात भेटवस्तू घेऊन त्याच्या सेवेत उपस्थित होऊ लागले. युधिष्ठिरा, जेव्हा तो आपल्या सामर्थ्यवान इंद्रासनावर बसला तेव्हा विश्वावसू, तुंबरू तसंच आम्ही सर्वजण त्याच्यासमोर गायन करू लागलो. त्याचप्रमाणे गंधर्व, सिद्ध, ऋषीगण, विद्याधर आणि अप्सरा वारंवार त्याची स्तुती करायला लागल्या.
वर्णाश्रम धर्माचे पालन करणारे पुरुष पुष्कळ दक्षिणा देऊन जे यज्ञ करीत त्यांच्या यज्ञातील आहुती तो आपल्या सामर्थ्याने हिसकावून घेऊ लागला. पृथ्वीच्या सातही द्वीपांवर त्याचं राज्य व्हायला लागलं. नांगरणी न करता जमिनीतून धान्य येऊ लागलं. त्याला पाहिजे असेल ते अंतरिक्षातून मिळू लागलं. त्याप्रमाणे त्याच्या बाबतीत आकाश अनेक आश्चर्यकारक वस्तूंची खाण होऊ लागलं. खारं पाणी, मदिरा, तूप, मध, दही, दूध आणि गोड्या पाण्याचे समुद्रसुद्धा आपल्या पत्न्या ज्या नद्या त्यांच्या लाटातून रत्नांच्या राशी त्याच्याकडे पोहोचवायला लागल्या. पर्वत आपल्या दर्यात क्रीडांगण उपलब्ध करून देत आणि झाडं सर्व ऋतूंमध्ये फुलं फळं द्यायला लागले. सगळे लोकपालांचे वेगवेगळे गुण तो एकटाच धारण करू लागला. अशा प्रकारे दिग्विजयी आणि एकछत्री सम्राट होऊन तो आपल्या प्रिय असणाऱ्या विषयांचा स्वच्छंदपणे उपभोग घेऊ लागला. पण इतके विषय सेवन करूनही इंद्रियांवर संयम नसल्यामुळे त्याची तृप्ती होऊ शकली नाही. ज्या सनकादिकांनी शाप दिला होता तोच भगवंताचा हा पार्षद ऐश्वर्याच्या मदाने उन्मत्त होऊन घमेंडीत शास्त्रमर्यादांचे उल्लंघन करू लागला. त्याच्या जीवनाचा खूपसा काळ अशा प्रकारे पाहता पाहता हळूहळू निघून गेला. त्याच्या कठोर शासनाने सगळे लोक आणि लोकपाल भयभीत झाले. त्यांना जेव्हा दुसरीकडे कुठेही आश्रय मिळाला नाही तेव्हा ते भगवंतांना शरण गेले आणि भगवंतांना शरण जाऊन तस्यै नमोस्तु काष्ठायै यत्रात्मा हरिरीश्वरः, जिथे सर्वात्मा जगदीश्वर श्रीहरी निवास करतात आणि जे प्राप्त केल्यानंतर तिथून शांत आणि निर्मळ संन्याशी महात्मे परत येत नाही, त्या भगवंताच्या परमधामाला आम्ही नमस्कार करतो. अशा भावनेने आपल्या इंद्रियांचा संयम आणि मन एकाग्र करून त्यांनी वायू भक्षण करून झोप सोडून निर्मल हृदयाने भगवंताची आराधना करायला सुरुवात केली. तेव्हा मेघाप्रमाणे गंभीर आकाशवाणी त्यांना ऐकू आली. त्या आवाजाने सर्व दिशा दुमदुमल्या. साधूंना अभय देणारी ती वाणी म्हणाली, श्रेष्ठ देवांनो, भिवू नका, तुम्हा सर्वांचे कल्याण असो, कारण प्राण्यांना माझ्या दर्शनानेच परम कल्याणाची प्राप्ती होती. या नीच दैत्याच्या दुष्टतेची मला पहिल्यापासून कल्पना आहे, ती मी नाहीशी करीन. योग्य वेळ येण्याची वाट पहा. यदा देवेषु वेदेषु गोषु विप्रेषु साधुषु धर्मे मयि च विद्वेषः सवा आशु विनश्यति. कोणताही प्राणी जेव्हा देवता, वेद, गाय, ज्ञानी, साधू आणि मी यांचा द्वेष करू लागतो तेव्हा लवकरच त्याचा नाश होतो.
निरवैराय प्रशांताय स्वसूताय महात्मने प्रल्हादाय यदा द्रुह्येद्धनिष्येपि वरोर्जितम. जेव्हा हा दैत्य आपल्या वैरहीन शांत आणि महात्म्या पुत्र प्रल्हादाचा द्वेष करील तेव्हा वरामुळे शक्तिसंपन्न झाला असला तरी याला मी अवश्य मारीन. देवर्षी नारद म्हणतायत, युधिष्ठिरा, लोकगुरु भगवंतांनी जेव्हा देवांना असं आश्वासन दिलं तेव्हा ते त्यांना प्रणाम करून परत फिरले. त्यांचा सर्व उद्वेग नाहीसा झाला आणि आता हिरण्यकश्यपू मारला गेला असेच त्यांना वाटायला लागलं. दैत्यराज हिरण्यकश्यपूला अत्यंत अद्भुत असे चार पुत्र होते. त्यापैकी तस्य दैत्यपते पुत्राश्चत्वारः परमाद्भुताः प्रल्हादो भून्महांस्तेषां गुणैर्महदुपासकः. प्रल्हाद हा सगळ्यात धाकटा होता, पण गुणांच्या बाबतीत सर्वात श्रेष्ठ आणि संत सेवक होता. तो देवभक्त, सदाचरणी, सत्यप्रतिज्ञ आणि जितेंद्रिय होता. शिवाय सगळ्या प्राण्यांच्या बरोबर तो स्वतः सारखेच वर्तन करी आणि सर्वांना एकमात्र प्रिय असा हितैषी होता. तो श्रेष्ठांपुढे सेवकाप्रमाणे नतमस्तक होत होता. गरिबांवर पित्याप्रमाणे स्नेह करत होता. जे बरोबरचे होते त्यांच्यावर भावाप्रमाणे प्रेम करत होता आणि गुरुजनांबद्दल भगवत भाव ठेवीत होता. विद्या, धन, सौंदर्य आणि कुलीनता यांनी संपन्न असूनही गर्व आणि उद्धटपणा त्याला अजिबात माहिती नव्हता. संकटाच्या वेळी तो घाबरत नव्हता. इहलोक परलोक यातल्या विषयांना तो मिथ्या समजत होता. म्हणून त्याच्या मनामध्ये कोणत्याही वस्तूबद्दल लालसा नव्हती. इंद्रिय, प्राण, शरीर आणि मन त्याच्या ताब्यात होतं. त्याच्या चित्तामध्ये कोणतीही इच्छा उत्पन्न होत नसे. जन्माने असुर असून सुद्धा आसुरी दोषांचा त्याच्यामध्ये लवलेश सुद्धा नव्हता. हे राजा, जसं भगवंताचे गुण अनंत आहेत तसंच प्रल्हादामध्ये होते. महात्मे लोक नेहमी त्याचं वर्णन करून अनुकरण करीत असले तरी सुद्धा ते अजूनही संपलेले नाही. युधिष्ठिरा, देव त्याचे शत्रू असूनही भक्तांची चरित्रे ऐकण्यासाठी जेव्हा त्यांची सभा भरते तेव्हा ते दुसऱ्या भक्तांना प्रल्हादाची उपमा देतात. तर मग आपल्यासारखेच भगवत भक्त त्याचा आदर करतील यात काय नवल आहे? त्याच्या मोठेपणाचे वर्णन करण्यासाठी अगणित गुण सांगण्या ऐकण्याची आवश्यकता नाही. भगवंताविषयी त्याच्या मनामध्ये अत्यंत प्रेम होते.
एवढा एकच गुण त्याचा मोठेपणा सिद्ध करण्यासाठी पुरेसा आहे. खेळणं बागडणं सोडून प्रल्हाद लहानपणीच भगवंताच्या ध्यानामध्ये वेड्याप्रमाणे तन्मय होऊन जात होता. भगवान नारायणाबद्दल मनामध्ये प्रेम निर्माण झाल्यामुळे जगाविषयी त्याला काहीच शुद्ध नव्हती. भगवंतानी आपल्याला मिठीत घेतलं आहे असं वाटत असल्यामुळे त्याला झोपणं, बसणं, खाणं, पिणं, चालणं, फिरणं आणि बोलणं या गोष्टी आपण भगवंतासोबत करतोय हेच त्याच्या मनामध्ये होतं. त्याला त्यामध्ये वेगळं काही वाटत नव्हतं. कधी कधी तर भगवान मला सोडून निघून गेले या भावनेने त्याचे हृदय व्याकुळ होऊन तो रडायचा. कधी मनोमन त्यांना आपल्यासमोर पाहून आनंदाच्या उद्रेकाने तो खदखदून हसायचा, तर कधी त्या आनंदात मोठ्याने भगवंताचं नामस्मरण करायचा. कधी उत्साहात ओरडायचा, कधी कधी लोकलज्जा न बाळगता नाचायचा, कधी त्यांच्या लीलांमध्ये तल्लीन होऊन स्वतःची आठवण विसरून त्या लीलांचे अनुकरण करायचा, कधी भगवंताच्या कोमल स्पर्शाचा अनुभव येऊन आनंदात मग्न होऊन शांतपणे बसून राहत होता. त्यावेळेला त्याचा रोम न रोम पुलकित होई. निश्चल प्रेम आणि आनंदाश्रू यांनी त्याचे अर्धोन्मीलित डोळे ढबढबलेले असायचे. भगवान नारायणाच्या चरणकमलांची ही भक्ती निस्संग भगवतप्रेमी महात्म्यांच्या संगतीने आणि सेवेने प्राप्त होती. यामुळे तो स्वतः तर परमानंदात मग्न राहतच होता, पण ज्या बिचाऱ्यांचे मन कुसंगतीमुळे अत्यंत हीन दीन झालेले असे त्यांना सुद्धा तो वारंवार शांतीचा लाभ करून देत होता. त्यांना भगवंताच्या नामाचं महत्त्व सांगत होता. युधिष्ठिरा, तस्मिन् महाभागवते महाभागे महात्मनि हिरण्यकशिपू राजन न करो दघमात्मजे. प्रल्हाद भगवंताचा परमभक्त, परम भाग्यवान आणि महात्मा होता. हिरण्यकश्यपू मात्र अशा पुत्राचा द्वेष करू लागला. युधिष्ठिराने विचारलं, देवा, देवर्ष एदिच्छामो वेदितुम तव सुव्रत. हे नामस्मरण व्रत घेतलेल्या देवर्षे, आम्ही आता हे जाणून घेऊ इच्छितो की पिता असून सुद्धा हिरण्यकश्यपूने अशा शुद्ध हृदय महात्म्या पुत्राशी द्रोह का केला? पुत्रान विप्रतिकूलान स्वान पितरः पुत्रवत्सला उपालभन्ते शिक्षार्थम नैवाघमपरो यथा. पुत्रांवर प्रेम करणारे वडील मुलगा जर मनाविरुद्ध वागला तर त्याला सुधारण्यासाठी ते रागवतात, पण शत्रूप्रमाणे वैर तर कधीच करीत नाहीत. मग असे असताना मनाप्रमाणे वागणाऱ्या शुद्ध हृदय आणि गुरुजनांबद्दल भगवत भाव ठेवणाऱ्या पुत्रांचा कुणी द्वेष कसा करील? देवर्षी, आमच्या मनामधलं हे कुतूहल शांत करा.
अशा प्रकारे द्वेषाने पुत्राला मारण्याची इच्छा पित्याने का केली? असं काय झालं? का बरं एवढं वैर त्यांनी आपल्या पुत्रासोबत घेतलं? हे ऐकण्याची इच्छा आहे. त्यावेळेला परीक्षिता, भगवान नारदानी अतिशय उत्तम अशा प्रकारे या युधिष्ठिराच्या प्रश्नाचं सांत्वन केलं. काय केलं आणि कशा प्रकारे त्याला उपदेश केला, उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.